राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे के वाय सीबद्दल आणि पुढील हप्ता पंधराशे रुपयेबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पंधराशे रुपये कधी मिळणार पुढील, आता त्याची तारीख समोर आली आहे, तारीख सांगतो. के वाय सी संदर्भात अशी अपडेट आहे. आता पती आणि वडील यांची आधार क्रमांक टाकावा लागतो के वाय सीसाठी, बरोबर ना? तर आता पती आणि वडील जरी हयात नसतील तर मग के वाय सी कशी करायची असा प्रश्न बहिणींना पडलेला आहे. यासाठी मागणी जोराने चालू आहे प्रशासनाकडे की त्यासाठी काहीतरी निर्णय घ्या, काहीतरी तोडगा काढा, कारण अशा बहिणींनी के वाय सी कशी करायची. परंतु लवकरच त्या संदर्भात निर्णय होणार आहे आणि तिथे काहीतरी एक ऑप्शन येईल बहिणींनो, त्यामुळे थोडी वाट बघा, ऑप्शन तिथे येऊ शकतो. राहिला विषय पुढील हप्त्याचे पंधराशे रुपयेचा नोव्हेंबरचा, तर तारीख जवळपास पंचवीस नोव्हेंबरनंतर तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होऊ शकतो. आलं लक्षात?